राखी तलाव आणि नेहरू मैदानाचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. आपल्याला आठवत असेल, इथं फार जुने चेकर टाईल्स होते, ते अतिशय खराब झाले होते, ते घाणी दिसत होते, कारण की कुठल्याही टाईल किंवा पेवर ब्लॉकचं आयुष्य हा जास्त राहत नाही. परंतु आपण जे दगड या ठिकाणी लावलेले आहे, आपल्याला लक्षात येत असेल की आपण तो नेहरू मैदानामध्ये एका साईडला हा चंद्रपूरचा स्टोन आहे, दुसऱ्या बाजूला आतमध्ये आपण आदासाचा स्टोन आहे आणि आदासाचा स्टोन आपण कालिदास स्मारकासारखा त्या ठिकाणी लावलेला आहे. या दगडाचे आयुष्य 50, 100, 200 किंवा 500, 1000, 2000 वर्षापर्यंत असतो. आपल्या कालिदास स्मारकाला इतक्या वर्षात सुमारे 40-50 वर्षात काही झालेलं नाही आहे. आणि राम मंदिराचा बांधकाम देखील दगडाने झालेलं आहे, त्याला हजारो वर्ष झालेले आहे. त्यामुळे आपण हा जो राखी तलावाचा जो काम आपण करत आहोत तो पूर्णपणे स्टोननी करत आहोत आणि या पद्धतीने चालण्यासाठी आपण जागा लोकांना देत आहोत. आणि जेव्हा इथं लोक बसतील, हा ओटा देखील इथं लोकांना बसण्यासाठी आणि या पूर्ण व्ह्यूला पाहण्यासाठी अतिशय सुंदर होईल. आणि भविष्यामध्ये राखी तलावाच्या त्या बाजूला देखील जर आपण पाहिलं तर राखी तलावाचा अपोजिट सेक्शन, राखी तलावाचा तो सेक्शन आणि राखी तलावाचा हा सेक्शन याला देखील पूर्णपणे अतिशय सुंदर आपण करत आहोत, जेणेकरून रामटेकच्या लोकांना पूर्णपणे 360 डिग्रीमध्ये वॉक करण्यासाठी एक ट्रॅकिंग साईट या ठिकाणी उपलब्ध राहील आणि त्या ग्राउंडमध्ये देखील पूर्णपणे लोकांना राऊंड मारता येईल, फिरणाऱ्या लोकांना. तशा पद्धतीची एक व्यवस्था या ठिकाणी आपण निर्माण करत आहोत. एक नवीन प्रयोग या ठिकाणी आपण करून घेतलं की पेवर किंवा टाईल लावण्यापेक्षा दगडाचं बांधकाम आपण या ठिकाणी करतो. याला पैसे जास्त लागतात, परंतु याचं आयुष्य जर आपण पाहिलं तर 200, 500, 1000, 2000 वर्षापर्यंत याचं आयुष्य असतो. त्यामुळे पुढच्या पिढीला किंवा अनेक दशकांपर्यंत, अनेक शतकांपर्यंत हे काम आपल्या या ठिकाणी राहणार आहे. आणि परमनंट काम करून आपण राहू नाही राहणार, आपल्या नंतरची, त्यानंतरची, त्यानंतरची, त्यानंतरच्या कितीतरी पिढीपर्यंत हे काम या ठिकाणी राहील, अशा पद्धतीचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. आणि राखी तलावाचा विकासाचा जो संकल्प माझ्या मनात होता त्याला आता एक रूप येत आहे आणि काही दिवसामध्ये किंबहुना काही महिन्यात तुम्हाला राखी तलावाचा बदललेला पूर्ण स्वरूप या ठिकाणी रामटेकवासियांना दिसणार आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळेच हे सर्व मी करू शकलो, त्याचा मला आनंद आणि समाधान आहे. आपले मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.